नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा संडे संडे म्हटलं की खूप रिलॅक्स असतं, सगळी कामं स्लो स्लो असतात. आणि आज आम्ही खूप जास्त लेट उठलो, 10:30 वाजले होते आणि shaurya तर आणखी पण झोपलेलाच होता. तर मग मी म्हटलं आज काय करावं काय करावं, तर मग म्हटलं जाऊ दे आज आपण पावभाजीच करूया. मग नंतर ठरलं की पावभाजी करायची. तर बघा मग इथे मी पावभाजी कोथिंबीर आणि हे बघा पावभाजीचं इकडे टोमॅटो कांदा पेस्ट हे मी सगळं ॲड केलं होतं यात, वाटाणा वगैरे. आणि हे बघा नंतर मीठ पण ॲड केलं आणि कुकरमध्ये बटाट्याची पेस्ट रेडी होती. तर तुम्ही कशी पावभाजी करता, पेस्ट कांदा टोमॅटोची पेस्ट करून करता की कांदा टोमॅटो बारीक चिरून करता? मी कधी कधी तशी करते आणि कधी अशी, दोन्ही याची करते मी. आणि ते पाव गरम होत होते. पाव मी तुपामध्ये गरम करते, तेलामध्ये का नाही करत, तर तेलाचा वास येतो shauryaला, म्हणून तो तेलातले खात नाही, म्हणून मी तुपामध्ये गावरान तुपामध्येच फ्राय करते ते पाव. आणि बघा तर हे असे आपले पाव मी 4-4 पाव सोबत फ्राय करते. आणि ते आपली पावभाजी आहे. तुम्ही म्हणताल एवढी मोठी पावभाजी का, तर 3 माणसासाठी नाही, तर मी शेजारी ज्या आजी राहतात त्यांनाही देत असते. आणि आम्ही गोवर्धनचं दही फार आवडतं मला, ते खातो आम्ही. म्हणजे आज नाही खाणार पावभाजीसोबत, बट मी सांगितलं तुम्हाला. आणि बघा इकडे shaurya pav bhaji खाण्यासाठी रेडी आहे. नंतर तो उठला, फ्रेश झाला आणि मग म्हटलं ब्रश, अंघोळ नव्हती केली, ब्रश केला बस. आणि त्याला भूक लागली म्हणून म्हटलं घे खाऊन तू पावभाजी. तर तो म्हणत होता मला मम्मी खूप छान झाली पावभाजी, त्याला पावभाजी तर आवडतेच. नंतर मग आम्ही अंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर shauryaची मग मी इन्स्टावर थोडेसे रील शूट केले. 2-3 रील्स होते तेवढे मी शूट केले shauryaने आणि मी. नंतर बघा आजचा संडेचा दिवस म्हटलं की खूप फास्टही जातो, कारण कामच एवढे स्लो स्लो होतं की दिवस कुठे जातो हेच कळत नाही. बघा हे सॉन्ग होतं बघा कोणतं तरी, त्यावर आम्ही shaurya आणि मी रील्स करत होतो. आणि नंतर मग म्हटलं काहीतरी थोडंसं काम होतं छोटं मोठं, तेही मी करून घेतलं मध्येच. आणि हे बघा आमचे रील्स चालले आहे, 2 रील्स केले आम्ही मध्ये.
आणि नंतर मग आज shauryaला डान्स क्लासही नव्हता, पण डान्स क्लासची प्रॅक्टिस होती त्याची. तर मग मी म्हटलं shauryaला ते डान्स क्लासची प्रॅक्टिस करू. तर तो मला करून दाखवत होता डान्स क्लासची प्रॅक्टिस की मम्मी असं असं आहे. मग तो करत होता, मध्येच मज्जा मस्ती पण करत होता. आणि मी असंच करते त्याच्याकडनं, असं जास्त त्याला त्रास देऊन किंवा त्याच्यावर असं दबाव आणून करून घेत नाही त्याच्याकडनं. स्टडी पण आणि क्लासची जी प्रॅक्टिस असते ती पण त्याला एकदम प्रेमाने सांगून आणि त्याच्यासोबत मज्जा मस्ती करून असंच मी त्याची प्रॅक्टिस वगैरे घेते. तर मध्ये मध्ये मी त्याला सांगत होते की shaurya खूप फास्ट करू नको, आणि तो म्हणे ठीक आहे. तर तो मला असं प्रॅक्टिस सारखं सारखं एकच स्टेप करत होता. तर म्हटलं सारखे सारखे एकच स्टेप का करून दाखवतो? तर तो म्हणत होता मम्मी आत्ताच आमचं हे सॉन्ग चालू झालं आहे, तर एवढ्या स्टेप आम्हाला सरांनी शिकवल्या. तर ते सर आणि त्याचा डान्स क्लास फ्रायडे, सॅटरडे आणि हो वेनसडे असं 3 दिवस आठवड्यातून त्याचा डान्स क्लास असतो. तर मग तो सांगत होता की मम्मी आम्हाला ह्या 3 दिवसात फक्त एवढ्याच स्टेप शिकवल्यात जे की मी तुला करून दाखवतो. आणि मध्येच बघा मस्ती करत होता, केळी घेत होता हातात. मी म्हटलं खा तर नको म्हणे, बट बस घेतच होतं. आणि हे बघा अशा त्याच्या स्टेप आहे डान्स क्लासमधल्या. तर मला ते तो करून दाखवत होता. त्यांचे सर म्हणजे एक स्टेप जोपर्यंत परफेक्ट मुलाला जमत नाही तोपर्यंत ती स्टेप करतच राहतात, म्हणजे करायलाच लावतं मुलांना. मग त्या स्टेपमध्ये परफेक्ट झाल्याच्यानंतर पुढची स्टेप घेतात बघा. आणि नंतर म्हटलं आता आपण कॉफी करूया. चहा घेत नाही आम्ही नेहमी, कधीतरी प्यावंसं वाटलं तरच चहा करत असते मी. कॉफीच घेतो शक्यतो उन्हाळ्यात, तर ती पण उन्हाळ्यात कॉफी पण बंदच असते आमची. तर बघा इथे shauryaमध्येच येऊन सांगत होतं मला की मम्मी पप्पा खूप वेळ झालं मोबाईल बघतायत आणि मी थोडासा घेतला तर मला म्हणताय की मोबाईल घेतो सारखं. आणि इथे येऊन म्हणत होता हाय. तर मी म्हटलं बाळा असं नाही करायचं, व्यवस्थित करायचं हाय. तर म्हटलं ठीक आहे. आणि गेला मग तिकडे. आणि इकडे बघा तुम्ही कॉफी कशी करता, मी अशी करते बघा. दूध तापवायला ठेवते, त्यामध्ये साखर टाकते आणि कॉफी मी कपामध्ये, जे कॉफी पावडर असतं ते कपामध्ये घेते आणि नंतर त्यामध्ये उकळतं दूध टाकते. मी अशीच करते बघा कॉफी. तर तुम्ही कशी करता मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटतात shauryaचे आणि माझे, हे मला सांगा. आणि आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि असे आणखी नवीन ब्लॉग घेऊन परत मी तुम्हाला भेटायला येईल. आणि आज एवढंच, बाकी काही नाही संडेचं. आता उद्या मंडेची तयारी. तर या सगळे कॉफी प्यायला. परत भेटू असंच नवीन ब्लॉग घेऊन. तर बाय.